जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजची गोष्ट आहे दृश्य संरक्षण कवचाची. तर मित्रांनो, एका छोट्या गावात जिथे हिरवेगार झाडं आणि चमचमणाऱ्या नद्या होत्या, तिथे अनन्या नावाची एक जिज्ञासू मुलगी राहत होती. तिला आकाश, तारे आणि ग्रह याविषयी माहिती करणे खूप आवडायचे. एक दिवशी सूर्योदय पाहताना तिला जाणवलं की सूर्यप्रकाश आधीपेक्षा जास्त तीव्र वाटत होता. तिचे आजोबा एक ज्ञानी शेतकरी होते. त्यांना अनन्याच्या मनात काय चाललंय हे समजलं आणि ते हसून म्हणाले, “असं होतं कारण पृथ्वीभोवतीचं संरक्षण करणारं ओझोनचे थर पातळ होत चालले आहेत. हे थर आपल्याला सूर्याच्या हानिकारक किरणापासून वाचवतं.” अनन्या आश्चर्यचकित झाली, “पण इतकं महत्त्वाचं कवच कसं नाहीसं होऊ शकतं?” आजोबा म्हणाले, “लोक अज्ञानाने वापरत असलेल्या रसायनामुळे आणि प्रदूषणामुळे त्याला हानी पोचते आहे आणि ते नाहीसे होऊ लागले आहेत.” आणि तेव्हापासून अनन्यानं ठरवलं की ती काहीतरी बदल घडवून आणेल, ओझोनचा थर वाचवेल. तिने मित्र आणि शिक्षकांशी बोलून लोकांना कचरा कमी करण्याबद्दल, पर्यावरणपूरक गोष्टी वापरण्याबद्दल जागरूक करायला सुरुवात केली. त्यांनी झाडे लावली आणि पर्यावरणाचा विचार करणाऱ्या सवयी अंगीकारल्या. हळूहळू गावात बदल जाणवू लागला. काही वर्षांनी अनन्या वैज्ञानिक झाली आणि संपूर्ण पृथ्वीवर ओझोन थराचे रक्षण करण्याचे काम करू लागली. तिला माहिती होतं की लहान प्रयत्न असेल, पण जर सर्वजण एकत्र आले तर जग बदलू शकेल. तेव्हापासून दरवर्षी 16 सप्टेंबरला ती व तिचे मित्र गावोगावी तसेच सोशल मीडियाचा वापर करून ओझोन दिवस साजरा करू लागले आणि त्यावेळी सगळ्यांना आठवण करून दिली जाते की पृथ्वीचे हे अदृश्य संरक्षण कवच आपण सर्वांनी जपलं पाहिजे. संबंधित त्यांनी एक कविताही तयार केली. ओझोन आकाशाचा रक्षक. ओझोन रे ओझोन, अदृश्य तरी मजबूत, तू जपतोस पृथ्वीला प्रेमाने आणि निष्ठेने खूप. आकाशात तू लपलेला, पण कवचासारखी ताकद सूर्याच्या किरणापासून देते आपल्याला संरक्षण प्रत्येक क्षण. तेज किरण जे त्वचा जाळून टाकतात, तू त्यांना थांबवतोस, वेळोवेळी सावध करतोस. पण बेपर्वा हातामुळे धूर आणि रसायने वाढली, तुझी ताकद हळूहळू कमी होत चालली. चल झाडे लावू, कचरा कमी करू, स्वच्छ हवा निवडू, निसर्गाची काळजी घेऊ. प्रत्येक मुलासाठी, प्रत्येक प्राण्यासाठी, आपल्या भविष्यासाठी. सुरक्षित आणि निरोगी पृथ्वी हवी सर्वांसाठी.
तर या दिवशी 16 सप्टेंबरला आपण शपथ घेऊ, ओझोन थर जपण्यासाठी सजग राहू. मित्रांनो, आज ही गोष्ट सांगण्यामागचं कारण, आज आहे आंतरराष्ट्रीय ओझोन थर संरक्षण दिवस. दरवर्षी 16 सप्टेंबर रोजी जगभर आंतरराष्ट्रीय ओझोन थर संरक्षण दिवस साजरा केला जातो. याला ओझोन दिवस असेही म्हणतात. हा दिवस संयुक्त राष्ट्र संघाने ठरवला असून ओझोन थराचे महत्त्व आणि त्याचे संरक्षण करण्याची गरज याबाबत लोकांना जागरूक करण्यासाठी साजरा केला जातो. ओझोन थर म्हणजे काय? ओझोन थर हा पृथ्वीभोवती असलेला एक संरक्षण करणारा थर आहे, जो सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट UV किरणापासून आपले रक्षण करतो. या थराशिवाय मानव, प्राणी आणि वनस्पती यांना गंभीर आजार, नुकसान होऊ शकतं, जसं की त्वचेचे आजार, डोळ्यांचे विकार आणि पर्यावरणीय हानी. मानवी क्रियाकलापामुळे, विशेषतः क्लोरोफ्लोरोकार्बन CFCs सारख्या रसायनाचा वापर झाल्यामुळे ओझोन थराला नुकसान पोहोचते. रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, एरोसोल उत्पादनामुळे या हानिकारक वायू बाहेर पडतात आणि हळूहळू ओझोन थर पातळ होतो. आपण त्याचे संरक्षण कसे करू शकतो? तर आपण पर्यावरणपूरक वस्तू वापरणे, झाडे लावणे, कचरा कमी करणे, स्वच्छ ऊर्जा वापरणे अशा उपयोगांनी ओझोनचे थर संरक्षण करू शकतो. सरकार आणि संस्था देखील कायदे बनवून आणि जनजागृती करून मदत करतात. तर मित्रांनो, ओझोन दिवस आपल्याला आठवण करून देतो की पृथ्वीचे संरक्षण ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण ओझोन थर जपल्यास आगामी पिढ्यांसाठी सुरक्षित आणि निरोगी पर्यावरण निर्माण करू शकतो. धन्यवाद. जय भवानी.